अभिवादन करतो. नमाज चालू होती, ताईने भाषण बंद केलं. आमच्या मुस्लिम बांधवांच्या भावना जपण्याचं काम केलं. थोडं थांबा ना, एक मिनिट, एक मिनिट थोडं थांबा ना, हे उद्या मग थोडं थांबा, फक्त एक मिनिट. हो, पण याचा अर्थ बेअर्थ काढून आरती चालू असताना पण भाषण बंद होतं, नाहीतर मग आमच्या शेरनी म्हणा, अरे आप अगर शेरनी है तो हमारी बहन भी किसान और मजदूर की वाघिनी है, पकड़ के फाड़ देंगे तुमको. आणि आम्ही पाहतोय का या हे आम्ही डुप्लिकेट शेरनी नाही आहे. तुमचं पेट्रोल कोणाचं, घासलेट कोणाचं, बोमलता कोणाच्या नावानं. मला तर तुम्हाला पाहूनच मी पागल झालो पहिले. माग पुढं चारही कोपऱ्यात फक्त माणसं माणसं दिसत, निळ्यावाले भेटत, हिरवेवाले दिसत, भगवेवाले दिसत, मी पिवळ्यावाला शिल्लक आहे अजून इथं. मित्र, आज पूज्य बाबा बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे, त्यांना पण अभिवादन करतो. संजय भाऊ बंड, मी ज्यांचा कार्यकर्ता होता, ते जिल्हा प्रमुख होते, मी तालुका प्रमुख होतो. आमचे धाने पाटील, दिनेश भूब असेल, यांच्या नेतृत्वात मी उभं राहिलो आहे. धाने पाटील आमची नियुक्ती त्यांनी तालुका प्रमुख म्हणून केली होती आणि काय चांगले दिवस आहे, आज ते पण आपल्या सोबत आहे. शिवसेना कुठं होती, कोणाला पाठिंबा दिला, का दिला, कसा दिला, कशासाठी दिला, त्यांना काय स्वप्न पडले आणि मग कोणते स्वप्न पडले, या फंद्यात काही आपण पडणार नाही. आमचे स्वप्न बरोबर आहे, जीत हमारी होने वाली है, जीत हमारी होने वाली. आणि ते असं नाही आहे वीस रुपयाची साडी आणि दोन कोटीची गाडी. अरे हे तर गरीबाचं वाहन आहे ऑटो, तिकडे दोन कोटीची गाडी आहे आणि इकडे ऑटो आहे. हे गरीबाची निशाणी आहे मित्रो. तुमचा प्रत्येक सफाईचा ठेकेदार तुमच्या जवळचा, पेविंग ब्लॉकवाला जवळचा, स्ट्रीट लाईटवाला जवळचा, चारही एकूण हात मारणं सुरू आहे, चारही एकूण. आणि ते आम्हाला सांगतंय खोके घेतले म्हणून. अबे तू किती ओके ते तर पाय पहिले.
मित्र, आम्ही पाहतोय का चौफेर. आता बॅनर जर तुम्ही पाहिले ना, दलित मुस्लिम बांधवामध्ये जे बॅनर लावले ना भाऊ, त्या बॅनर मध्ये भाजपाच्या कोणत्याही नेत्याचा फोटो नाही आणि हिंदू शरणी बडनेऱ्यातून गायब आहे, इकडे बोंबलाले तयारच नाही. म्हणजे मनात आम्ही पाहतोय कसं राजकारण, त्यांना वाटते लोक चुतेच बनते बा. अबे एवढे मॅट नाही आहे रे बाबा, तू समजत एवढे मॅट नाही आहे, लक्षात घे. या वेळेनं तुला वाटत असेल हे पागल असेल तर ताले पैसे घेऊन गपकनी दिल्याशिवाय राहणार. आणि या याटो चिन्ह घेऊन मला वाटतं बरंच झालं, मशालनं काही पेटलं नसतं, पण याटोनं आम्ही पाहतो पुरा धक्का लागल्याशिवाय राहत नाही. आणि संविधान यांचं काय नातं आहे संविधानचं? आम्हाला दिनेश बुबच्या वेळेस आम्हाला ते परवानगी भेटले होते सायन्स कोर्टची, त्याने त्या कायद्याची चूर चूर करून आम्ही पाहतोय ऐशी की तैशी केली. कायदा जर तुम्ही पायाखाली तुळत असाल आणि संविधानाच्या नावानं आम्ही पाहतोय बोंबलत असणार, आम्ही पाहतोय बाबासाहेब आंबेडकरचा मोठा पुतळा उभा करून चालत नाही, खोपडीत विचार पाहिजे, संविधान डोक्यात पाहिजे. ज्या बाबासाहेबांना या बोटाले ताकद दिली, हत्याचं बळ दिलं भाऊ, एका बोट दाबलं का खासदार बनत, या बोटाने जर आम्ही पाहतोय बटन दाबली तर आमदार बनत. हे हत्याचं बळ आम्ही पाहतोय इथं आम्हाला बाबासाहेबांना दिलेलं आहे. आणि हे हत्याचं बळ आम्ही सांगतोय यावेळेस याटो शिवाय कुठं दबणारच नाही. आणि पूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारानं हा सगळा हिंदुस्थान चालवत असताना मित्रो, ही लढाई खऱ्या अर्थानं श्रीमंत आणि गरिबाची आहे. बेमानीनं जगणारे लोक एका इकडे आहे आणि इमानदारीनं जगणारे लोक एका इकडे आहे. बेमानीनं जगणारे लोक तुपासी आहे आणि इमानदारीनं जगणारे लोक उपासी आहे. लढाई तर उपासी आणि तुपासीची आहे. जे आम्ही पाहतोय, जे संविधान तुमच्या आमच्यासाठी लिहिलं ते संविधान सामान्य माणसाला न्याय भेटला पाहिजे. पंच्याहत्तर वर्ष झाली काँग्रेस पन्नास वर्ष राज्य करत होते आणि भाजपाने पंधरा ते वीस वर्ष राज्य केलं. या देशाच्या सामान्य माणसाचं काय भलं केलं आम्ही विचारतोय तुम्हा दोघांना सुद्धा. लाज वाटली पाहिजे साल्यांनो, साधी शाळा सुद्धा तुम्ही चांगली करू शकले नाही, साधी शाळा सुद्धा तुम्ही चांगली करू शकले नाही. आज एक कष्ट करणारा गरीब, गोर गरीब, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करणारा माझा शेतकरी, शेतमजूर आम्ही पाहतोय कबाड कष्ट करत, त्याच्या वाट्याला, त्याच्या पोराच्या वाट्याला चांगली शाळा हिंदुस्थानात पंच्याहत्तर वर्षात देता आली नाही. श्रीमंताचं शिक्षण वेगळं झालं आणि गरीबाचं शिक्षण वेगळं झालं. मित्र, लढाई तर याची आहे, आमच्या प्रीतीताईच्या काही लढणार आहे मित्र. हा जो विचार आहे त्या विचारावर आम्हाला खऱ्या अर्थानं मतदान करायचं आहे. भाजप म्हणा का काँग्रेस म्हणा, तुमच्या डोक्यात जाती आणि धर्माचं भूत टाकण्याचा प्रयत्न करेल. अरे जेव्हा आम्ही पाहतोय मनमोहन सिंग शीख पंतप्रधान होते आणि अब्दुल कलाम राष्ट्रपती होते तेव्हा हिंदू खतऱ्यात नव्हता. आम्हाला कसं सांगतोय हिंदू खतरे में, मुसलमान खतरे में, ये राजकारणी लोगों की बात है, असल असलियत में तो.